नमस्कार, मी कविता, Kavita fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ब्लाऊजनुसार बाही टाकणार आहोत. जसं ब्लाऊजवरती बाहीचं माप आहे अगदी त्याच पद्धतीनं इथं माप आपण टाकणार आहोत. जर तुम्ही अशा पद्धतीनं माप टाकलं तर तुमची बाही चुकणार नाही. तर चला आता आपण माप टाकून घेऊया. आता इथं मला तयार बाहीपेक्षा उंची वाढवायची बाहीची, तर मी इथं उंची मापून घेते. मला जितकी वाढवायची तितक्यानुसार मी आता 5 इंच इथं तयार उंची आहे, तर मी इथं त्यामध्ये अर्धा इंच वाढवणार आहे. 5.5 इंचची उंची त्या ताईंनी सांगितलेली आहेत मला. आपण इथं मोंड्याची जी गोलाई आहे त्याचंसुद्धा इथं माप घेऊन घेऊया अगोदर. आता ह्या मोंड्याच्या गोलाईवर आपली मेन फिटिंग असते. तुम्ही ब्लाऊजची फिटिंग करताना या गोलाईवरती फिटिंग करायची आहे. तुम्ही जे आपण छातीची फिटिंग घेतो त्यावरती न करता तुम्ही मोंड्याच्या गोलाईवरती जरी फिटिंग केली तरी ब्लाऊज बसतो. आता इथून शोल्डरवरती टेप ठेवायचा आहे आणि बरोबर जशी बाही जोडलेली आहे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण मोंड्याची गोलाई मापून घ्यायची आहे. 9 इंच हेवी साईजचा ब्लाऊज आहे. 9 इंच आपली मोंड्याची गोलाई आली आहे फिटिंगमध्ये आणि शिलाई मार्जिन त्यामध्ये 1.5 ते 2 इंच तुम्ही ॲड करायची आहे समोरच्या बाजूने. आता आपण काय करूया, आता उंची आपल्याला 5.5 इंच घ्यायची आहे, त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन 6.5 इंचवरती मी इथं मार्क करून घेतलेला आहे. तर 6.5 इंचवरती मार्क केल्यानंतर अशीच आपल्याला एक सरळ लाईन ओढायची आहे, सरळ लाईन ओढायची आहे. आता इथे मी मोंडा कटिंग करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. हा मोंडा शिलाई मार्जिनसहित मी कटिंग केलेला आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला इथं मोंड्याची गोलाई मापून दाखवते. अर्धा इंच आपल्याला इथे शिलाई मार्जिन सोडायची आहे आणि सरळ गोल आकारामध्ये जशी आपण बाही जोडणार आहोत अगदी त्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण मोंड्याची गोलाई मापून घ्यायची आहे. आता इथे बघा आपले इथं 9 इंच आलेले आहेत आणि आपल्याला इथं ही आपली जी शिल्लकची शिलाई मार्जिन सोडलेली आहे. आता आपण कपडा मापून घेऊयात. आपण घडी टाकलेला कपडा आपल्या बाहीला व्यवस्थित पुरेल का त्या पद्धतीने आपण तो मापून घ्यायचा आहे. आपल्या ही मोंड्याची गोलाई आहे ती आपल्याला अशी ठेवायची आणि आपल्याला अर्धा इंचवरती फोल्ड करायचं आहे, कारण आपण शोल्डर जोडल्यानंतर बाही जोडतो, त्यामुळे अर्धा इंच कपडावरती फोल्ड करायचा आणि आपल्याला कपडा मापून घ्यायचा आहे बरोबर असा.
आपल्याला पुरेल इतका कपडा मी इथे घेतलेला आहे असा. आता आपण काय करूया, हा मोंढा गोलाईचा भाग काढून टाकायचा आहे आणि इथून आपल्याला सरळ आपल्याला तिरपा टेप पकडायचा आहे असा. या उंचीपासून आपल्याला तिरपा टेप पकडायचा आहे. याच्याही समोर मापे कशी टाकायची ते सुद्धा मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे. आता आपण ही जी ब्लाऊजची बाही आहे ती घेतलेली आहे. आता इथे रुंदीचं माप घेऊयात, दंडघेर. आता इथे दंडघेर आहे 7.25 इंच आणि शिलाई मार्जिन आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे. 1.5 इंच ॲड करू शकता किंवा 2 इंचसुद्धा ॲड करू शकता. अगोदर आपण 7.25 इंचवरती मार्क करून घेऊयात आणि 2 इंच शिलाई मार्जिन ठेवूया तिथे. हे झालं शिलाई मार्जिन आपलं. आता आपली जी ब्लाऊजवरची जी कॅप हाईट आहे ती मापून घ्यायची, कारण आपल्याला या ब्लाऊजवरतीच आपल्याला ब्लाऊज शिवायचं आहे. म्हणजे सांगितलं कस्टमरना सांगितल्यानुसार आपल्याला याच ब्लाऊजवरती ब्लाऊज शिवायचं असेल तर आपण असे माप घेऊन घ्यायचं. बघा इथून आपण कॅप हाईट जी मापून घेतलेली आहे ती इथे 2 इंच आहे, तर आपली बाहीची उंची इथं वाढलेली आहे अर्धा इंच, तर त्यामध्ये आपण 2.25 इंच घेऊ शकता किंवा अडीचपर्यंत ठीक आहे, अडीचपर्यंत ठीक आहे. त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिनसुद्धा सोडायची आहे. म्हणजे 2.25 इंच घेतलं आपण तर आपण मार्क करण्यासाठी आपण 3.25 इंच घ्यायचं आहे, म्हणजे 1 इंच आपली शिलाई मार्जिन इथं वाढेल. आता इथं आपण 3.25 इंचवरती मार्क करून घेऊयात, बरोबर इथं आलेलं आहे. आता आपण काय करायचं, इथून आपण टेप ठेवला असा तिरपा टेप ठेवला, 9 इंच कुठपर्यंत येतं ते बघायचं आहे. 9 इंच आपली मेन फिटिंग इथं. आता हे मार्क आपण जे टाकलं होतं कॅप हाईटचं ते आपल्या फिटिंगच्या मापापर्यंत होतं, फक्त हे बाहेरचं जे शिलाई मार्जिन आहे तर इथून आपण मापून घेऊयात. बरोबर इथं आपल्याला आलेलं आहे 3.25 इंच. ठीक आहे, असं. तर हे दोन्ही सेम ठेवायचं आहे, यामध्ये काहीच बदल करायचा नाही, कारण आपली ही शिलाई मार्जिन आहे हिचा आणि आपल्या या फिटिंगचा काही संबंध, त्यामुळे आपण हे दोन्ही भाग समान ठेवायचे आहे, इथं कमी जास्त करायचं नाही, हे दोन्ही भाग समान ठेवायचे. आता आपण हे असे लाईन ओढून घेऊया तिथे. आता इथपर्यंत आपलं झालं. आता आपण काय करायचं, आता हे आपलं मेन फिटिंगचं मेन गोलाईचं माप आहे आपलं बाहीचं. तर इथून काय करायचं, आपल्याला हाफ काढून घ्यायचा आहे या दोन्हींचा. 9 इंचाचा हाफ आपल्याला इथं काढून घ्यायचा आहे. 9 इंचाचा हाफ येतो 4.5 इंच.
4.5 इंच, ठीक आहे. 4.5 इंचपासून आपल्याला फक्त 1 इंच मागे जायचं आहे इथून. हे झालं आपलं समोरचं, हे आपल्या समोरच्या बाजूचं माप झालं, जे आपण आपली बाही फ्रंट साईडनं येते तिचा आणि ह्या बॅक साईडचा म्हणजे मागच्या भागाचा. आता इथे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे, सरळ सरळ बाहीचा आकार. प्रॅक्टिस करू शकता तुम्ही या आकारासाठी. ज्या वेळेला आपला गळा कमी असतो त्यावेळेला आपला हा भाग जास्त ठेवायचा आहे, नाहीतर बाही जी आहे ती मागच्या बाजूने खेचल्या जाऊ शकते. मोंड्याचा भागसुद्धा जास्त ठेवायचा आहे आणि एक भाग समोरचा. मी कधीच समोरचा भाग ब्लाऊज कटिंग करताना करत नाही. जेव्हा मी बाही स्टिच करते, स्टिच करते वेळेस मी दोन्ही भाग समोरचे कटिंग करून घेते. तर अशा पद्धतीनं आपण बाहीची कटिंग करायची, अगदी सोपी पद्धत आहे. किंवा तुम्ही डायरेक्टसुद्धा ब्लाऊजवरती बाही टाकूनसुद्धा कटिंग करू शकता. तुम्हाला जर जमतच नसेल तर फक्त शिलाई मार्जिन वाढवायची आहे आणि समोरचा आकार घ्यायचा अशा पद्धतीनं. बघू शकता आपण. आता हे आपण मार्क टाकलेले आहेत. आता हे जास्त काबर झालं, आपण अर्धा इंच इथं वाढवलं त्यामुळे इथं हा भाग जास्तीचा झाला. आपली शिलाई मार्जिन प्लस आपण अर्धा इंच वाढवलं म्हणजे जेमतेम आपला 1.5 इंच भाग हा जास्त झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही बरोबर तशीच बाही इथं आलेली आहेत आपली. तुम्ही असं ब्लाऊजवरती सुद्धा बाही टाकून कटिंग करू शकता जर तुम्हाला जमत नसेल तर. एकदम काही आपल्याला कटिंग स्टिचिंग वगैरे काही येत नाही, हळूहळू येते, त्यामुळे प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. सर अशा पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करायची. धन्यवाद.